iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सावनेरच्या होमगार्ड पथकाकडून 77व्या प्रजासत्ताक दिनाचे दिमाखदार सादरीकरण, शिस्त आणि राष्ट्रभक्तीचा संगम. सावनेर तिरंग्याची शान आणि राष्ट्रभक्तीचा असीम उत्साह अशा भारावलेल्या वातावरणात सावनेर येथील होमगार्ड पथकाच्या वतीने 77वा भारतीय प्रजासत्ताक दिन अत्यंत दिमाखात साजरा करण्यात आला. नागपूरचे जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिलजी मस्के, केंद्र नायक श्री रामकुमार पिंजनकर, पलटन नायक श्री जवादे आणि प्रशासकीय अधिकारी श्री अनिलजी यादव यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या मुख्यस्थळी सावनेर होमगार्डचे समादेशक अधिकारी श्री तुलसीदासजी आवते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी उपस्थित सैनिकांना संबोधित करताना होमगार्ड दलाची गौरवशाली परंपरा सांगून कर्तव्याप्रती निष्ठा आणि कडक शिस्त राखण्याचे आवाहन केले. या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी सावनेर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ रंजनाताई मंदार मगळे आणि उपाध्यक्ष श्री राजूभाऊ गुगल यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकप्रतिनिधींसोबतच लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेतील मान्यवरांचाही यावेळी गौरव करण्यात आला. यामध्ये नवराष्ट्रचे वरिष्ठ पत्रकार डॉक्टर योगेशजी पाटील, नवभारतचे वरिष्ठ पत्रकार श्री दीपक कटारे, मुख्य आवाज चे श्री सूरजजी तलखंडे आणि दबंग केसरी चे श्री तुलसीदासजी रेवतकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समादेशक अधिकारी तुलसीदासजी आवते यांच्या नेतृत्वात बाबू दिलीप चरपे, शिपाई प्रकाश बावने, लक्ष्मी पटेल, दीपक गवाई, प्रेम आवते, किरण कनोजे, ईश्वर जयसवाल आणि कुमारी अस्मिता ढोके या संपूर्ण चमूने परिश्रम घेतले. सावनेर तहसील रिपोर्टर सूर्यकांत तळखंडेची रिपोर्ट.